धन्यवाद काळे साहेब यानंतर महायुतीचे लाडके उमेदवार आपणा सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत एत आहेत अतुल ददा बेनके फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला नमन करतो भगवान बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारी राघोजी बांगरे खेमा नाईक रगतवान सतू मराडे राया ठाकर तंट्या बेल नाग्या कातकरी या सर्व महामानवांच्या प्रती नमन होतो आणि आजच्या आपल्या आदिवासी मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित आपले सर्वांचे नेते माझे नेते विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय नरहरी साहेब आदरणीय संजयराव काळेसाहेब आदरणीय सूर्यकांतजी ढोले साहेब ज्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे ते आदरणीय काळोदा शेळकंदे मारुती शेठ वायाळ व्यासपीठावर अनेक आदिवासी नेते आहेत ने आदरणीय तळपे गुरुजी आदरणीय आंबेरे गुरुजी हरिमामा असेल गोविंदराव साबळे असतील पोपट मामा अनेक आदरणीय पांडुरंग पवार साहेब आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख शेवळे शेवाळेचे सर्व सहकारी जिल्ह्याच्या युवती अध्यक्षा देवकरताई आमच्या महिला संघटनेचे आणि सर्व मान्यवर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी आदिवासी आदिवासी भागातले सर्व माझे बांधव आणि माझे पत्रकार बंधूंनो मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही कारण बऱ्याचशा वक्त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली पण आपल्या जुन्नर तालुक्यामधला जो आदिवासी विभाग आहे त्याला जास्तीचं लक्ष देण्याचं काम वल्लभ शेठ बेनके साहेबांनी केलं आणि बेनके साहेबांची मला ती कायम शिकवण आहे की यदा कदाचित पूर्व भागाकडे जो सदन आणि संपन्न आहे तिथं लक्ष कमी झालं तरी चालेल पण जो दुर्गम डोंगर दऱ्यामध्ये निसर्गाची जतन करणारा माझा जो आदिवासी बांधव आहे त्याच्याप्रती आपल्याला अधिकचं काम करणं गरजेचं आहे आणि तशाच प्रकारे आम्ही काम करत राहिलो आहे झिरवळ साहेब मी आमदार म्हणून जेव्हा मुंबईला आलो तेव्हा मला सगळे आमदार विचारायचं की तुझं गाव कुठलं तर मी सांगायचं ओझरचा गणपती त्याच्या शेजारी हिवरे बुद्रुक आमचं गाव आहे तुमचा मतदारसंघ कुठला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमी असणारा शिवनेरी आणि जुन्नर माझा मतदारसंघ आहे आणि तुम्ही आमदार कोणाचे तर मी अभिमानाने सांगायचो की मी आदिवासी समाजाचा आमदार आहे कारण या समाजाचं प्रेम बेनके साहेबांवर आणि बेनके साहेबांचं सा प्रेम या समाजावर आजपर्यंत कधी तुटलं नाही आणि कधी तुटणारही नाही म्हणून मी पुढे जात असताना बेनके साहेबांचे हे जीवाचे सर्व सहकारी त्यांनी ठरवलं की अतुल आमच्यासाठी खूप चांगलं काम करतोय आणि त्या कामाच्या माध्यमातून त्याला पाठबळ हे दिलं गेलं पाहिजे इतर राजकारणामध्ये मी जाणार नाही पण आपलं दैवत असणाऱ्या कुकडेश्वर भगवंताचं काम गेले अनेक वर्ष जे रखडलं होतं ते दादांच्या माध्यमातून जवळपास पावणे तीन कोटी रुपयाचा निधी आला आणि ते मंदिर आणि परिसरातलं काम आपण हाती घेतलंय हे भाग्य आमच्या पदरी आलं हा हिरडा कारखाना वल्लभशेठ बेनके साहेबांच्या कालावधी तो चालू झाला काही कारणास्तव तो रखडला पण त्याला पुनर्जीवित करण्याचं काम आदरणीय अजितदादांमुळे आम्हाला पुन्हा एकदा ते प्राप्त केलं म्हणून काळू दादा आणि त्यांचे सर्व सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करून हा कारखाना पुढे जर चालायचा असेल तर दादा आणि अतुल बेनकेशिवाय पर्याय नाही दोन कोटी रुपयाचा आम्ही जी आर काढला जी आर मध्ये काही अटी होत्या त्या अटी पण दुरुस्त होणार तेवढ्यात आचारसंहिता जरी लागल्या तरी हे दोन कोटी तुम्हाला देण्याची जबाबदारी ही दादा आणि माझी असणार आहे नाही जर सरकारकडून ना आले तर पदरचे पैसे देईन पण हिरडा कारखाना चालू केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढा मात्र विश्वास त्यांना सर्वांना दाखवतो दा दा। दा दा। दा दा। आपल्या निसर्ग चक्रीवादळमध्ये हिरडा पिकाची नुकसान झाली पंधरा कोटी रुपये द्यायचे होते माझे किसान सभेचे बांधव घोडेगावला आंदोलनाला बसले शिवजयंतीला मुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा शिवनेरी किल्ल्यावर आले माझ्या वडिलांचं निधन झालं होत दशक्रिया पण झाली नव्हती पण शिवरायांना अभिवादन करण्यासाठी जायचं म्हणून मी घर सोडलो आणि शिवनेरी किल्ल्यावर गेलो आणि तिथं गेल्यानंतर मी एकच गोष्ट सांगित दादा मी आज जे इथं आलोय या आदिवासी बांधवांचे हिरड्याचे नुकसान जे झाले त्याचे पंधरा कोटी घोषणा इथं झाली पाहिजे दादांनी घोषणा तर केलीच पण त्याच्या पुढच्या आठ दिवसामध्ये या सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पदरात पंधरा कोटी रुपयाचं दा द्यायचं काम हे अजित दादांशिवाय दुसरं कोणाचंही शक्य नसतं हा आपला खमका नेता आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे उभा आहे मी मागच्या निवडणुकीला सांगितलं होतं की आदिवासी क्रांतिकारांचं मी स्मारक उभं करणार जेव्हा बिरसा ब्रिगेडचा आदिवासी मेळावा होता आदरणीय पवार साहेब तिथे आले होते त्या मेळाव्यात मी सांगितलं होत की जर मी ती क्रांतिकारांचं स्मारक जर उभं केलं नाही तर मी निवडणुकीला सुद्धा उभं राहणार नाही ते स्मारक उभं करण्याचं काम मला अजितदादांनी पन्नास लाख रुपये दिले स्मारक पूर्ण झालंय त्याच्यावर जे आम्हाला महामानवांचे पुतळे बसवायचे ज्यामध्ये भगवान बिरसा मुंडा आद्य क्रांतिकारी राघू राघोजी भांगरे सतू मराडे खेमा नाईक रगतवान रायट ठाकर आणि नाग्या कातकरी यांचे पुतळे मी स्वतःचे खिशातले पंधरा लाख दिले आणि ते तयार केले ते पण तयार आहेत बसवण्याचं काम चालू आहे माझा मानस आहे आचारसंहिता जरी असला तरी काही दिवसामध्ये त्याला लोकार्पण आदिवासी समाजाच्याच एखाद्या माणसाच्या माध्यमातून ते करून टाकायचं तो शब्द आम्ही पूर्ण केला तो वचन आम्ही पूर्ण केला विद्यार्थ्यांसाठी वसतुगृह बांधलं मुली तीनशे मुली राहत आहेत मुलांचं बांधतोय तिथंही तीनशे मुलां मुली राहणार आहे आपल्या तालुक्यामध्ये जो भेल आणि कातकरी समाज आहे त्यांच्याकडेच हक्काची जमीन नाही त्यांना दाखले काढून देण्याचं काम आम्ही कॅम्प घेऊन केलं कोरोना काळामध्ये रेशन मिळवून दिलं आणि त्या सर्व माझ्या बांधवांना सुद्धा हक्काचे घरकुल उपलब्ध दे करून द्यायची जबाबदारी माझी आहे जसं बोतर ठाकरवडे त्यांची जागा नव्हती त्यांना जागा विकत घेतली गावकऱ्यांच्या मदतीने विकत घेतली दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून त्यांच्यापर्यंत पर्यंत लाभ पोहोचवण्याचं काम केलं आणि एका दमात सगळेच ठाकरवाड्यांचे सगळे घरकुल मंजूर केले आणि त्यांनी सांगितलं अतुल बेनके तुम्ही जर एवढं मोठं चांगलं काम करतायत तर तुमच्या वडिलांचं नाव आम्हाला त्याला आहे आणि तिने ते ठाकरवाडीच्या कॉलनीला नाव दिलंय वल्लभ नगर का तर गोर गरीब लोकांना आम्ही करतोय आणि ते भेल्ल आणि कातकरी समाजाच्या लोकांना पण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही मागच्या काही आठ दिवसापूर्वी इथे भाषण झाली की आता फेर जल नियोजन हो होणार आहे दोन हजार अठराला तिसरी सुप्रमा झाली त्या तिसऱ्या सुप्रामामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की मानेकडो परिसरातले बुडीत बंधारे करू नये नेतोडदा शंभर सेफ्टीचा बंधारा वगाळण्यात आला आणि कर्जत जामखेडचे तीन प्रकल्प ऍड केले दोन हजार अठराला कोण होता आमदार तेव्हा लक्षात आला नाही का आपल्या इकडचं कमी केलं आणि तिकडे वाढवलं आपल्या अनेक पठारावर पाणी न्यायचं नाही का आपल्या कोपरे मांडवीला बंधारा करायचा नव्हता का मानेकडोला बुडीत बंधारे करायचे नव्हते का का नाही झालं आता परत चौथी सुप्रमा होणार आहे फेर जल नियोजनच काम होणार आहे काही नेते येत तरी काय सांगतात करमळ्याच्या मांगीला पाणी न्हायचंय फेर जल नियोजन झाल्यावर मांगीला पाणी जाऊन दिलं जाणार नाही आणि जो कोण नेता जर आमच्या जुन्नरमध्ये येऊनच करमळ्याची भाषा करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे जोपर्यंत अतुल बेनके जिवंत आहे या जुन्नरचा फेर नियोजनचं पाणी आम्ही नियोजन सा पानी, आमी कदा भी खाली जाऊन देणार नाही आम्ही पठारावर पाणी नेणारच आम्ही कोपरे मांडवेला पन्नास एम सी एफटीचा बंधारा बांधणारच चिलेवाडीच्या पाईपलाईनला शंभर कोटी दिले ते काम पूर्ण पूर्णत्स नेणारच पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये वडुपसा सिंचनला दिले त्याचं काम आम्ही पूर्ण करणारच या जुन्नरच्या पाणीच्या कुठल्याही अधिकाराला हात लावल्याची इथून पुढची कोणाची हिंमत होणार नाही अशा प्रकारचा आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे आपल्या समाजाचं आरक्षण आरक्षणावर जेव्हा बाधा येत होती काही घुसखुऱ्या होत होत्या अतुल बेनकींनी जाहीर भूमिका घेतली हे सर्वजण साक्षीदार आहेत साहेबांसमोर घेतली दादांसमोर घेतली जर आमचं सरकार जर तसं करणार असेल तर अतुल बेनके त्याचा राजीनामा देईल पण आम्ही होऊन देणार नाही हा जो आमचा समाज आहे तो वंचित आहे त्याच्या ताटातली चतकूर भाकरी वाटेकरे वाटेकरी आम्ही होऊन देणार नाही ही ठाम भूमिका अतुल बेनकीची राहिलेली आहे आणि पुढेही ती भूमिका ही, ही माझी त्याच पद्धतीने ठाम राहणार आहे अहो जुन्नर तालुक्याचा आमदार झाल्यानंतर पुढे काही करायचं आमच्या मनामध्ये विचार आहे पाच वर्ष आम्ही तालुक्याची सेवा से केली पुढच्याही पाच वर्ष आम्हाला सेवाच करायची आहे आम्हाला काय कोणाचा नेता व्हायचा नाही आम्हाला काय कोणावर हुकूमशाही गाजवायची नाही या तालुक्याचा एकच आमदार आहे वल्लभ शेठ बेनके आणि ते जरी आपल्यात नसले तर त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी उभा आहे तुमचा सेवक ह्या नात्याने आजपर्यंत सेवा केली आणि ते सेवक ह्या नात्यानेच पुढे करणार आहे तालुक्यात रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून पर्यटनाचा आराखडा तयार करण्यासाठी आम्ही घेतलंय आदरणीय दादांनी कन्सल्टंट नेमलाय कन्सल्टंटला डीपीसीतून फी सुद्धा दिली अडीच हजार कोटीचा प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी आपण करतोय त्याची वाचच्या मी वारंवार करत असतो मी आता वेळ घालवणार नाही डुंबरवाडीच्या गायरण जमिनीमध्ये सरकारने फूड पार्कसाठी मान्यता दिलेली आहे विविध भाजीपाला आणि फळांचं प्रोसेसिंग युनिट्स आम्ही डुंबरवाडीच्या गायरान जमिनीमध्ये उभा करतोय स्थानिक कृषी पदवीधर मोठ्या संख्येने तिथं व्यवसाय करता येईल अशा प्रकारचं आम्ही तिथं दालन उभं करतोय महिला बचत गट आणि स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी करतोय क्रीडा संकुल मोठ्या प्रमाणामध्ये येडगाव धरणामधच्या शेजारी गायरान जमिनीत पंधरा कोटीचं मंजूर केले त्याचं काम आता चालू होणार आहे विविध मैदानी खेळामध्ये आपले खेळाडू आपले तरुण घडावेत त्यासाठी आम्ही ते केलेलं आहे या जुन्नर मध्ये एम पी एस सी आणि युपीएससी ची लायब्ररी ओपन केलेली आहे माझे आदिवासी बांधव असतील माझ्या मुस्लिम बांधवातले मुलं असतील या सर्वांना अधिकारी होण्याचं प्रशिक्षण हे जुन्नर मध्येच मिळेल आता पुण्याला आणि इतर शहराच्या ठिकाणी जायची गरज नाही हे आम्ही का करतोय हे जुन्नर तालुक्याचं विजन घेऊन हे जुन्नर तालुक्याचं स्वप्न घेऊन आम्ही पुढे जाणारे लोक आहोत अहो आवा माझं आव्हान आहे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला काय विजन आहे तुमचं नुसतं म्हणायचं दगड उभं केलं दगड चालणार नाही आम्हाला आणि काही जर विचारलं तर मंडार यांना विचारून सांगतो कोणाला विचारून सांगतो तुम्ही मला काही प्रश्न विचारा पत्रकार बांधून या प्रत्येक गावाची वाडी वस्त्याची प्रत्येक जाती धर्माची नाळ काय आहे आणि त्यांच्या प्रति काय काम करायचंय हे करणारे आम्ही आहेत आणि त्याचं अवलोकन करून पुढे जाणारे आम्ही लोक आहेत काही जरी विचारलं काही जरी सांगितलं तर आम्ही म्हणणार नाही जिरवल साहेबांना विचारून सांगतो काळे साहेबांना विचारून सांगतो आव्हान आहे माझ आवाज जुन्नर चालू सगळ्यासाठी काय करणार आहे हे तुम्ही जाहीरपणे लोकांसमोर सांगा की आम्ही असं करणार आहे त्याच्यासाठी आमचा रोडमॅप आहे दिवसा वीज मिळाली पाहिजे म्हणून आंदोलन करतात करू द्या काय हरकत नाही केलं पाहिजे पण कसं देणार हे आमच्या आजीदादा देणार आहे सौर ऊर्जा प्रकल्प दहा गावांच्या ठिकाणी आपण आता सुरू करतोय सौर ऊर्जा कर प्रकल्प त्या त्या गावांमध्ये पूर्ण क्षमतेने वीज उपलब्ध होईल अशा प्रकारचा प्रकल्प आपण तिथे तिथे उभा करतोय हे विजन आहे आजीदादांचं अहो दादांनी सांगितलं एकही एक रुपयाचं सा बिल शेतकऱ्यांकडून मोठ्या दिशे घेणार नाही घेतले का शून्य रुपये बिल आले मागचं सगळं थकीत बिल काढून आहे आणि जोपर्यंत दिवसा वीज देत नाही तोपर्यंत एक रुपयाचं बिल शेतकऱ्यांकडून घेणार नाही हे सरकार आणि आदरणीय दादांनी सांगितलं आणि आता महायुती सरकारने सांगितलं आहे की महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचं कर्जमाफी सरसकट सगळ्यांचे नो इफ नो बट नो अट नो कट सगळ्यांच्या सरसकट माफ करणार की सरकारमध्ये धमाक आहे आणि ते केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढं मात्र आपल्याला सर्वांना निश्चित सांगतो आपला आदिवासी बांधव खूप मोठ्या प्रमाणात आहे सगळ्यात मोठा महादेव कोडी ठाकर समाज असेल भेल असेल कातकरी असेल इतर समाज असतील या सर्वांचं जतन करण्याची जबाबदारी माझी आहे मी मुंबईला गेल्यानंतर जरवळ साहेबांनी पंचवीस आदिवासी आमदारांचा ग्रुप केलेला आहे आणि त्या ग्रुप मध्ये सव्वीस आमदार त्यांनी कोणाला घेतलंय तर मला घेतलंय आणि जेव्हा जेव्हा आदिवासी समाजाच्या आमदारांच्या प्रतिनिधी निधी वाटपाचं जर काम असेल तर त्यांच्या निधी वाटण्याचं काम मला झिरवळ साहेबांनी केलंय आणि म्हणून झिरवळ साहेब इथं सा येत असताना मला खूप मोठा आनंद आणि अभिमान वाटत की शिव जन्मभूमीमध्ये एक आदिवासी समाजाचा जो नेता आहे तो फार मरायला सुद्धा तयार आहे पण आदिवासीचं हित कधी डगबगून देणार नाही असा प्रकारचा नेता आपल्या या भूमीमध्ये आलाय मी त्यांचं मनपूर्वक स्वागत तर करतोच पण तुम्हाला जरवळ साहेब मी आश्वासित करू इच्छितो की माझ्या पुढच्या संपूर्ण आयुष्यामध्ये या आदिवासी समाजाचं रक्षण करण्याची जबाबदारी मी घेणार आहे या आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी मी घेणार आहे आणि यदा कदाचित कुठल्याही नेत्यांनी किंवा कुठल्याही सरकारने जर काय वेळ वागण्याचं काम जर केलं तर तुम्ही जेव्हा उडी माराल तर तुमच्या खांद्याला खांदा लावून मी पण तुमच्यावर उडी मारल जिथं मारायचं तिथं पण हे समाज हा वाऱ्यावर सोडणार नाही एवढं मात्र मला तुम्हाला सर्वांना इथं सांगायचंय जसं आदिवासी विभागाच्या मुलांना हॉस्टेल उभं केलं जसं घोडेगावला वळसे पाटील साहेबांनी इंग्लिश मिडियमची स्कूल स्पेशल आदिवासी विभागासाठी काढली तशी जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आमदार झाल्यानंतर आदिवासी विभागातल्या सर्व मुला मोफत प्रशिक्षण आणि शिक्षण देणार वसतिगृहासह इंग्लिश मिडियम स्कूल काढण्याचा माझा मानस आहे आणि तुम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही एवढ्या या निमित्ताने सांगतो वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर येईल बटन दाबून आपण सर्वांनी मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो आणि आदरणीय झिरवळ साहेबांना विनंती करतो की आपण आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय आदिवासी